आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पवारसाहेब, उद्धव ठाकरे, संजय राऊत या तीन माणसांनी माझी निवडणूक पूर्णपणे हाताळली आणि कोणत्याही परिसरात मुंबई दिसू द्यायची नाही असा त्यांनी पण केल्यामुळं माझा अगदी जिवलग मित्र दीपक आबा त्या डावात बळी पडला आणि आमच्या मिता मताच्या विभागणीमुळं माझा पराभव झाला.
बापू, या ठिकाणी आता आपण समर्थकांना एक आव्हान केलंय की आगामी जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समिती या निवडणुकीमध्ये या तालुक्यामध्ये तांबडं फडकं ठेवायचं नाही. राज्यभरामध्ये महायुतीला मोठं यश मिळालेलं असताना समर्थकांनी हे आव्हान करण्यामागची भावना काय?
या पाठीमागची माझी भावनाच एवढी आहे की जो विचार संपूर्ण महाराष्ट्रानं झुगारून दिलेला आहे तो कम्युनिस्ट विचार माझ्या तालुक्यात राहता कामा नये, कारण या विचारामुळं कधीही प्रगतीपथावर कुणालाही जाता आलेलं नाही आणि माझा तालुका मला प्रगतीपथावर घेऊन जायचा आहे आणि तो तालुका महायुतीबरोबर आदरणीय शिंदेसाहेब, फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या विचारधारेबरोबर माझा तालुका गेल्यानंतरच या ठिकाणी तालुक्याचा विकास होईल.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी तुमच्या प्रचारार्थ इथं सभा घेतली होती. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की बापूमुळं आमचा प्रवास सुखकर झाला, आमच्या बंडाला बळ मिळालं, आम्ही जे बंडाचं निशाण उभा हो के फडकावलेलं होतं बापूंनी त्यात खूप मोठी भूमिका बजावली. बापू, आज या ठिकाणी तिरंगी लढतीत तुमचा पराभव झाला आणि समर्थकांच्या अपेक्षा आहेत की आता महायुती सरकार येतंय आणि तुम्हाला योग्य न्याय सरकारमध्ये मिळावा.
मी एक शिवसैनिक आहे आणि मनापासून अंतकरणापासून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर नितांत प्रेम करणारा मी माणूस आहे. सा माझी पक्ष वाढ वाढवण्यासाठी माझं काम कालपासून मी सुरू केलेलं आहे आणि जो आदेश शिंदेसाहेब देतील त्या आदेशाचं पालन करून पुढची वाटचाल माझी चालू राहील. परंतु या जिल्ह्याबरोबरच इतर जिल्ह्यातील शिवसेना पक्ष कसा वाढेल याचा मी सातत्यानं प्रयत्न करेन.
काल फोन आला होता, काल तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांची भेटही घेतली होती. आज काय त्यांनी काही शब्द वगैरे तुम्हाला दिलाय का?
असा कोणताही मला साहेबांनी शब्द दिलेला नाही, परंतु एकूण चर्चेतून मला हे दिसून येते साहेब मला रिकामे ठेवणार नाहीत. निश्चितपणानं मला कोणती कोणतं पद देऊन पक्षाच्या कामाला लावतील.
बापूराव, अ, आपण आता भाषणामध्ये बोलताना सांगितले की संजय राऊतांचं महाराष्ट्रात ऐकणार नाही.
संजय राऊताचं आतापर्यंत बोललेलं एवढं लबाडन थोबाड निघालेलं आहे की इथून पुढं त्याच्या बोलण्यावर महाराष्ट्राची जनता विश्वास ठेवणार नाही.
ते आता ईव्हीएम वर ईव्हीएम मशीन बद्दल बोलतोय.
खासदारकीवेळी ईव्हीएम मशीनवर का बोंबला नाही ते आता वरडायला लागलाय. खासदारकीवेळी ईव्हीएम मशीनचं बोलायला पाहिजे होते, त्यावेळी का तोंड शिवली होती का यांची? ते आता बोलायला लागले. चुकीचं आहे ही पद्धत. हरल्यानंतर ईव्हीएम मशीन, जिंकल्यानंतर लय भारी झालं. उद्योग कुठला काढलाय? नवीनच राजकारण. पवार साहेबासारख्या जाणकार मोठ्या माणसानं यात भाग घ्यावा, हे या महाराष्ट्रात दुर्दैव आहे. काय ईव्हीएम मशीन नाही, काय नाही, करून बघा ना ईव्हीएम मशीन. आपण करत नाही या मतात. आता मी बटन दाबलं, खार दिशीकडे दोन्ही त्या काचत दिसला, तुम्ही मतदान केलं, तुम्हाला ते चिन्ह दिसलं नाही का? कुठं तरी काहीतरी विषय घ्यायचा आणि परा मग ज्या ज्यावेळी कर्नाटक जिंकताय ईव्हीएम मशीन चांगल्या, तामिळनाडू जिंकताय ईव्हीएम मशीन, तेलंगणा जिंकताय, पश्चिम बंगाल ममता बॅनर्जी घेतले तिथे ईव्हीएम मशीन चांगलं आहे. इकडे महाराष्ट्रात वाईट आल्यावर चुकीचं आहे बोलणं.
महायुतीत सत्ता मोठी स्थापन झालेली आहे. संजय राऊताला आता काय काम असणार आहे?
संजय राऊताला मी मगा सांगितलं, आता भुका लागणार नाही, त्या खोली बंद करायची, आम्हाला शिव्या धाडा धाडा दे, त्या शहाजीबापूला लय शिव्या दे. आणि मग भूक लागल्यावर वहिनी आमची त्याला भाकरी वाढेल खायची, गप झोपायचा, काय राहील उगा आता ही करा ती करा काय ते भडकवायचा प्रयत्न करू नये.
बापू
मग महाराष्ट्र हा फार महान महान सूर्याला गवसणी घालणाऱ्या व्यक्तिमत्वाचं राज्य आहे. छत्रपती शिवरायाचं, बाबासाहेब आंबेडकरांचं, महात्मा फुल्यांचं, शाहू महाराजांचं, किती ते यशवंतराव चव्हाण साहेब, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब, कितीतरी महान माणसाचं हे राज्य आहे. तिथे हे लबाड थोबाडी जास्त पचत नसते. खासदार केला त्यांनी जे चुकीच्या पद्धतीने केलं त्या जनतेला लक्षात आलं की आपण कुठं ह्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो, ही चूक आहे. ती चूक जनतेनंच विधानसभेला दुरुस्त केली.
बापू महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटही सामील आहे. पुन्हा महायुतीची सत्ता येते. सत्ताधारी महायुतीमधल्या पक्षाला सोडून दीपक आबा जनतेतनं आमदार व्हायला गेले होते, तिसऱ्या क्रमांकावर गेले उबाठाच्या तिकिटावर. तुम्ही त्यांना आणि त्यांच्या समर्थकांना काय आवाहन कराल?
दीपक आबा ज्या दिवशी उबाठा सोडतील त्या दिवशी मी आव्हान करीन, तोपर्यंत त्या उबाठा नादाला मी लागणार नाही. उबाठा माझा नंबर एक शत्रू आहे, त्यामुळे अजिबात त्याला बोलणार नाही मी. उबाठा सोड, दुसऱ्या दिवशी घरी येऊन बस. उबाठा आता तुझ्या नादाला बाबा आम्हाला लागायचं ना, आमचा आमचा शिंदे साहेबांनी नेतृत्व आम्हाला लागलं आम्हाला.
शहाजी बापू सांगोल्यात एक मोठ्या पदावर दिसतील.
शहाजी बापू सामने.
पुढच्या दोन महिन्यात शहाजी बापू एका मोठ्या पदावर दिसतील का?
सत्ता, संपत्ती, संतती ह्या भाग्याच्या गोष्टी असतात. माझ्या भाग्यात जर ते असेल मिळेल, नसेल तर राहील.
आणि आपण
पक्षाचं काम माझं चालूच आहे.
आपण मगाशीच बस.
तुम्ही स्टार प्रचारक राहिलेला आहात शिवसेनेचे, तुम्हाला असं वाऱ्यावर सोडतील असं वाटतं?
हा.
ह्याचा निर्णय तुम्ही घ्यायचा, मी कसा घ्यायचा?
ओके, धन्यवाद.